भारतातील रेल्वे स्थानकांवर पंतप्रधान Narendra Modi three D selfie points तयार करण्यात आले आहेत. मात्र या सेल्फी पॉईंट्समध्ये कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप अमरावतीचे माहिती अधिकार कार्यकर्ते अजय बोस यांनी केला आहे. तर माहिती देणाऱ्या रेल्वे विभागाचे जनसंपर्क अधिकारी मानसपुरे यांची उचलबांगडी करण्यात आली आहे. यावर आमदार यशोमती ठाकूर यांनी नाराजी व्यक्त केली आहे. भारतातील विविध रेल्वे स्थानकांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सेल्फी पॉईंट लावण्यात आले आहेत. या संदर्भात अमरावतीचे माहिती अधिकार कार्यकर्ता अजय बोस यांनी माहिती अधिकारात माहिती मागितली होती. तर मुंबईमध्ये रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी डॉक्टर शिवराज मानसपुरे यांनी माहिती दिली. यात एका सेल्फी पॉईंटची किंमत ही सव्वा सहा लाख रुपये दर्शवण्यात आली आहे. मात्र प्रत्यक्षात पाच ते दहा हजार रुपयातच हा सेल्फी पॉईंट तयार करण्यात आला अशी माहिती मिळते. संपूर्ण देशभरात एक हजारच्या वर सेल्फी पॉईंट तयार करण्यात आले असून यात कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते बोस यांनी केलाय. माहिती अधिकारात या सेल्फी पॉईंटची किंमत का सांगितली म्हणून रेल्वे विभागाचे जनसंपर्क अधिकारी मानसपुरे यांना शिक्षा म्हणून तातडीने त्यांची उचलबांगडी करण्यात आली आहे. या सेल्फी पॉईंटमध्ये ज्या रेल्वे अधिकाऱ्यांना कंत्राट देऊन कोट्यवधी रुपयांचा घोटाळा केला त्या अधिकाऱ्यांवर चौकशी करून ईडी, सीबीआय मार्फत कारवाई करावी आणि मानसपुरे यांच्यावर अन्याय का करण्यात आला त्यांना न्याय द्यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
अरेरावीचा, हिटलरगिरीचा कळस आपण आजच्या लोकशाहीमध्ये बघतो आहे. आमच्या अमरावतीतला एक कार्यकर्ता आहे आर टी आयचा, अजय बोस म्हणून, त्यांनी माहिती मागितलेली होती की जे सेल्फी पॉइंट्स केलेले आहेत, स्वतःचं कौतुक करण्यासाठी सेल्फी पॉइंट्स रेल्वेमध्ये, रेल्वे स्टेशनवर लावलेले आहेत, त्याला किती खर्च झाला. तर शिवराज मानसपुरे म्हणून जे कर्मचारी आहेत त्यांनी ती माहिती दिली आणि त्यांनी माहिती दिली म्हणून त्यांची उचलबांगडी करण्यात आली. असं आहे, माहितीचा अधिकार हा काँग्रेसच्या काळामध्ये आलेला, इथे ट्रान्सपरन्सी निर्माण करण्यासाठी हा अधिकार आलेला आहे. आणि अशा प्रकारे जर केंद्र सरकार एवढी अरेरावी करत असेल तर याचं खरोखर निषेधच आहे. हे कोणीही सहन करणार नाही. लोकशाही जर टिकून ठेवायची असेल तर येत्या काळामध्ये या अरेरावीला आपल्याला उत्तर द्यावंच लागेल.